मंडळी, आता मी सावंतवाडीत पोहोचलोय. तर ह्यो असा राजवाड्यात भेटणारो पहिलो गेट. तर चला आतमध्ये जाऊया. तर नमस्कार, जय शिवराय. तर आज आम्ही तिघा जण सावंतवाडी मधल्या राजवाड्यात इलो. तर चला तुमका राजवाडो फिरयतो. तर आता आम्ही आतमध्ये आतलो. तर तळ्याच्या शेजारी असा ह्यो ह्यो असा मेन एंट्री गेट राजवाड्याचो. आणि सोबत एक दोघांका घेऊन दिले मी, हे बघा. तर चला आज वाडीतल्या राजवाड्यात फिराचा आनंद घेऊया. तर मंडळी, बरेच दिवस झालेले यूट्यूबवर माझा व्हिडिओ अपलोड होऊक नव्हता. त्याचा कारण असा की मी भयंकर असा आजारी होते, तापन फणफणा होतं. आणि काल काल काय झालं माहिती, घेऊन आणि पाऊस पडलो. ह्या पावसाक काही एक ठाव ठिकाणो नाही. आपलो सीझन संपलो तरी पण पडतच असा. तर पावसाक एकच मी विनंती करते, बाबा तुझा जेव्हा काळ असतो जून जुलै तेव्हा पड, कारण की आंबोलो एकसून येता आणि धैधै पडता, अशा प्रकारे ह्यो पाऊस पडता. तर लोकांची भाता पण कापूची असत, कापलेली आडवा होती ती सगळी व्हवान गेली. पुन्हा कंटाळान वैतागान मी अडयले. आणि आज आमच्या मम्मीचा वाढदिवस पण असा, तर तिच्यासाठी केक पण घेऊन जातलाय. राजवाड्याच्या हैसर समोर या गार्डन असा, तिसरसून मस्तपैकी सावंतवाडीतलो ना मोती तलावाचो व्ह्यू दिसता, बघू शकताय तुम्ही. आम्ही राजवाड्यात प्रवेश केलो. प्रवेश करता करता हे मोठं द्वार असा आणि तिसर ना सुतळेपासून आकाशकंदील केलेलो असा. तर मी तुमका दाखवते कसो असा तो बघा. तर एकदम वातावरण भारी वाटता. चला तर आतमध्ये जाऊया आपण. तर आम्ही राजवाड्यात इलो आणि आमका काका भेटले. तर नुकतंच आम्ही पास घेतलो आणि ते काका भेटले जे आमका राजवाड्याबद्दल माहिती सांगतले. ते माझे व्हिडिओ बघतात. तर चला आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया. एक नंबर इथलं वातावरण असा.
या राजवाड्याची स्थापना शिवाजी महाराजांच्या अगोदर झाली, म्हणजे पंधराशे ऐंशी मध्ये. इथल्या पहिल्या राजांचं नाव खेम सावंत भोसले. हा जो कोकणचा भाग होता ना, त्यामध्ये सावंतवाडी, कुडाळ, वेंगुर्ले आणि काही गोव्याचा भाग यांच्या ताब्यात होता.
हम्म.
हे इथले शेवटचे राज्याभिषेक झालेले राजे म्हणजे शिवरामराजे भोसले.
हा.
त्यांचा राज्याभिषेक केल्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस साली झाला. अठ्ठेचाळीस साली संस्थानं विलीन झाल्यानंतर हे पंचवीस वर्ष काँग्रेसचे आमदार होते सतीश सावंत भोसले. त्यांचे वडील ते सावंतवाडीचे आदर्श राजा, त्यांना पंचम खेमराज म्हणतात. इथे जे कॉलेज आहे ना, पंचम खेमराज महाविद्यालय, ते त्यांच्या नावाने आहे.
हा.
त्या राजांचा कार्यकाळ एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे सदोतीस पर्यंत होता. त्यावेळी त्या राजांनी सावंतवाडी शहराची रचना केली होती. त्या काळात त्यांनी सगळ्या सोयी उपलब्ध करून दिल्या होत्या जनतेसाठी. स्वतः महात्मा गांधीजी इथे आले होते, त्यांची कार्यपद्धत बघितली आणि त्यांना रामराजे ही पदवी दिली. हा दरबार हॉल, याचं बांधकाम अठराशे एक्याऐंशी मध्ये आलं. पूर्वी इथे दरबार भरायचा, इथे राजा बसायचे आणि त्यांचे सरदार लोक त्या काळात दोन्ही साईडला बसायचे आणि गॅलरीमध्ये राजघराण्यातली विविध लोक बसायचे. हे जे स्टार करून ठेवलेले आहेत ना, हे त्यांच्या तलवारी आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या.
हम्म. तलवारी
हे सिंहासन पूर्ण त्यांचं चांदीचं आहे सगळं. हा जो वाघ आहे ना तो आंबोली घाटात मारलेला आहे, तो पटेरी वाघ म्हणतात आणि तो काचीत भरून ठेवला आहे तो बिबट्या.
हां.
हे बघा, त्याला लेपर्ड म्हणतात. ही दोनशे वर्षापूर्वीची साडी आहे, गंजातली साडी.
चालेल ना?
हा, ह्याच्यावर ते ह्याच्यावर विणकाम केलेलं आहे पूर्ण राजघराण्यातले वेगवेगळे असं.
कोरीव काम वगैरे केलेलं आहे का? हां हां.
हा जो वाघ आहे ह्याला पटेरी हे बिबट्या म्हणतात, लेपर्ड.
हम्म.
हा आंबोली घाटात मारलेला आहे.
त्याच्यावरची ती काठडी आहे ती ओरिजिनल आहे ना, खरी?
हा, रिअल आहे, खरी आहे, खरी आहे.
हां. तर काकांनी चांगल्या प्रकारे माहिती दिली नाही, तर बघू शकताय तुम्ही राजवाड्याचा आतमध्ये कसं आहे.
म्हणजे राजघराण्याने जोपासलेली पारंपरिक कला. आम्ही इथे ज्या वस्तू बनवतो ना त्याला गंजिफा म्हणतात.
हम्म.
हा पूर्वीचा राजे लोकांचा खेळ. हे सगळं हँडवर्क आहे, हाताने पेंटिंग केलेलं आहे पूर्ण असं. सांग सांग माझं इसे जरा
तर इसर गंजीपत्र तयार करतात, तर आपण बघूया की सरचा.
हे गुडपळ आहे, ह्याच्यावरती गेम खेळायचं होतं.
हां
सोंगट्या पट्ट्यावर खेळायला गेम येते. त्याच्यामध्ये खेळायला पाच प्रकार असतात. इथे खेळ पण पाच प्रकार म्हणून खेळायचं असतं याच्यावर.
हां. इथे तुम्हीच तयार करता काय सगळं?
इथे हो, ते बनवून हा राशीचा बॉक्स आहे, म्हणजे राशी म्हणजे आपण एकशे चव्वेचाळीस येतात.
हां हां.
हे आहे फ्रीज मॅग्नेट, असे डिझाईन आहे त्याच्यावर.
हम्म.
हे जे आहे धनलक्ष्मी, धनलक्ष्मी एकशे आठ पानं येतात.
हम्म.
आणि विष्णूचे दहा अवतार म्हणतात त्याला मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कल्की असे दहा अवतार असतात. आणि कसं खेळायचं त्यासोबत तुम्हाला माहिती पुस्तिका दिली जाते. नवग्रह असेल ते एकशे आठ, राशी असेल ते एकशे चव्वेचाळीस, असे प्रत्येक प्रकारचे गेम आम्ही इथे बनवतो. त्याशिवाय टॅरो कार्ड, प्लेइंग कार्ड पैसे वगैरे लावून खेळायचे नसतात, ते आध्यात्मिक खेळ असतात. सावंतवाडी संस्थांचा गंजिफा म्हणजे विष्णूचे दहा अवतार.
तर आता आम्ही इसरसून आतमध्ये जातो, तर इसर फोटोज आणि असतात, तर आपण ते बघून घेऊया. मी मागे जे आमची दहावीत काय कधी शाळेत असताना सहल होती तेव्हा लास्ट टाइम इल्लेलं आहे. बऱ्याच वर्षांनी मी राजवाड्यात इलोय, त्याच्यामुळे माका पण सगळं असं नवीनच वाटता. तर आता आपण गंजिफा आणि लाखकाम दालन जे असा तर हिसर असा, तर या तुमका दाखवते. मूर्ती बघा कशा प्रकारे वरती सेट केलेले असतात. आणि ह्या राजवाड्याचा पूर्वीचा चित्र बहुतेक.
तर तडसले फोटो आणि मूर्ती या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन घेऊन आम्ही पुढे एक्झिट झालो. तशीच तिसर ना राजांचे असं मोठं फोटो राहिलेला असता. तशीच ही पूर्वीच्या काळातली खुर्ची असा आणि त्यासोबतच ना या नजरेत पडलेला पूर्वीच्या काळातला पाळणा बघू शकता, त्याची कलाकृती कशी केलेली असते ती पाळण्याची रचना. आता अशी पाळणी कडे बघू गावणार नाही. तर जवळपास आम्ही खूप फिरलो आणि तुम्ही पण आमच्याबरोबर फिरला असा व्हिडिओत ना. आता टाइम झाला जेवचो आणि दोघांक हाडले ते भुकेले, मी हो भुकेलोय. तर आता थोडी पेट पूजा करण्यासाठी आम्ही जातो आरेकर हॉटेलमध्ये. तर चला मग. तर आता आम्ही आरेकर हॉटेलच्या तिसरीला आता जाऊन अळा मारतो. ह्या बघा, ह्या हॉटेल असा. तर आता बसलो आणि पंख्या होया बांगडा थाळी. शनिवार आम्ही काही एक नाही, आम्ही या शाकाहारी घेतो एक थाळी आणि अशा तुका
मी पण व्हेज.
हा तर दोन शाकाहारी द्या आणि हेका काय
चांगल्या नको बांगडा.
बांगडा थाळी एक द्या.
दोन व्हेज एक बांगडा रोटी लावू का?
हा
बाकी तुका
भाकरीच.
भाकरी.
बाकी तिघांका बाकी.
तर मंडळी माझी शाकाहारी थाळी इल्लली हा आणि पंख्या तुझी दाखवलेल्या बघा पंख्याचं. तर आता आम्ही जेवण घेतो मस्तपैकी. तर जेवण वगैरे झाला. आता मम्मीच्या बर्थडेसाठी मी केक घेऊ केला ह्या दुकानात. पंख्या घे.
कितलं बाबा?
आता दुपार झाली आहे त्याच्यामुळे मार्केटमध्ये जास्त कोण नाही हा.
गुगल पे मा, गुगल पे मा. ममता के लिए
मम्मी तू काय ममता म्हणता. तर घेतलं केक सोयीन घ्या, नाही तर मम्मीचा ठम्मी जायत. तर चला आता डायरेक्ट गोईंग टू येरला.
ममता के लिए.
आज खूप फिरलो नाही रे पंख्या.
हम्म. आणि तुझे का
तर आता केक घेऊन डायरेक्ट आम्ही घराकडे जातलो आणि रात्री मम्मीचं बारा वाजता किंवा बघूया, शक्यतो रात्रीच आम्ही केक कट करतलो.
पासवर्ड काय याचो? पासवर्ड काय?
तर आता डायरेक्ट आपण रात्री भेटाया.
पासवर्ड.
म्हणजे बघू शकता बरोबर बारा वाजले आहेत आणि बघा सगळेजण जागी रवली आहेत. आम्ही थोडाफारसं डेकोरेशन केलं. हे बघा तर मम्मी आता भेड हाडलं आणि मम्मी एकदम निचूर येत असा जाम. तर आम्ही पहिल्यांदाच आमच्या घरात कोणचं तरी रात्री बारा वाजता बड्डे करतो. मम्मीच आमच्या पहिल्यापासून कधीच बड्डे सेलिब्रेट करूक नाही होतो, त्याच्यामुळे मी आज जरा प्लॅनिंग केलं आणि म्हटलं होऊन जाऊ दे. आणि ही बघा यांच्या सपोर्टशिवाय अशक्य गोष्ट होता. साक्षी नदी मेन जागरण केलं ना, आमच्या घरातला सगळ्यात झोपाळू असा आता आणि बायू पण थांबला, उद्या संडे असा, त्याच्यामुळे परीकडे गेला. हे बघा डोळे बी सगळं सुजल्यात. तिका काही एक कल्पना नव्हती याबाबतची, त्याच्यामुळे ती सध्या सदम्यात असा आणि झोपेत असा. बघ मेले सगळ्यांनी इतकी तयारी केलं. Thank you ना आमका.
Thank you म्हणते तर माका माहीत पण नाही आपलं तुम्ही असं बड्डे माझा साजरा करता असं हे आपलं निजाम दिले. Thank
तर परी ओवाळून घेता मम्मी आमच्या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you. बोलतो नाही का, व्हिडिओ काढता तो.
हिच्यावर
नाही, तर मंडळी, आता आम्ही उद्या हिच्याकडसून ना मोठी पार्टी घेतो बऱ्यापैकी.
माझा बर्थडे साजरा केला असता मी तुमका उद्या पार्टी देतो.
अगं तू पार्टी दिलीस तुला
आईला बरं.
बरं बरं आहे. मंडळी, बड्डे सेलिब्रेट करून झालेला असता. आता उशीर झाल्यामुळे जास्त काय व्हिडिओ होत नाही, तर आता मी झोपतो. तर thank you so much तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर चला मग आता उद्या भेटाया. उद्या म्हणजे आता पुढचा व्हिडिओ असतो तो मम्मी आमका पार्टी दितली या बड्डेची. तर बघूया संडे स्पेशल आम्ही काय करतो होता. तर तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. Take care, bye bye.